नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील. आपण पाहता Sahyadri Darpan. आपण बोलतोय सावरोळी जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समितीच्या बाबतीत. सावरोळी पंचायत समिती या गणातून प्रमिला ताई महेश पाटील या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून ह्या उमेदवार त्या निवडून आलेल्या आहेत. महेश पाटील हे शिरवलीचे सरपंच आहेत. या दोघा पतीपत्नीला, दाम्पत्याला आणि ज्या विजयी उमेदवार आहेत प्रमिलाताई यांना आपल्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. ज्यांचा पराभव झाला आहे त्या माधुरीताई संदेश पाटील आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी देखील कडवी झुंज दिली, चांगली लढत दिली, त्यांना देखील शुभेच्छा देतो. परंतु आजचा व्हिडिओ जो आपण करतोय तो संदेश पाटील यांच्यावर करतोय. संदेश पाटील हा रस्त्यावरचा चेहरा आहे, हा खालापूरचा धंगेकर आहे, हे मांडणारा मीच होतो, आपणच आहोत. कारण हा गोरगरिबाचा नेता आहे, युवकाचा नेता आहे. तालुक्याचा तालुका प्रमुख म्हणून त्यांनी कधी असं मिरवलं नाही. कायमस्वरूपी डाऊन टू अर्थ, सामान्यांचा नेता, गोरगरिबासाठी कायम मदत करणारा असा हा संदेश पाटील आहे. कायमस्वरूपी सोशल वर्कमध्ये त्यांनी झोकून देऊन हा माणूस काम करतो. कधीही कुठला असा काहीतरी मोठा बडेजाव आहे, त्यांची राहणीमान, त्यांचा साधेपणा सगळा अंगीकारला त्यांनी आणि मोकळा ढाकळा असा हा नेता आहे. परंतु त्यांच्या वाट्याला आज पराभव आलेला आहे. त्यांच्या पत्नी माधुरीताई संदेश पाटील यांचा पराभव झालेला आहे. तो पराभव त्यांनी मान्य देखील केलेला आहे आणि समोरच्या उमेदवाराला, जे विजयी उमेदवार आहेत प्रमिलाताई महेश पाटील यांना त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहीररित्या शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते मोठं मन त्यांनी केलेलं आहे, त्यांचं कौतुकच आहे. परंतु संदेश पाटील, तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही बिलकुल खचून जाऊ नका. तुम्हाला उज्ज्वल भविष्य आहे. एका पराभवाने माणूस काय अपयशी होतो असं कधीच मानू नका. तुम्हाला उद्याचा पराभव, आजचा पराभव तुम्हाला उद्याची जिंकण्याची संधी, उमेद देऊ शकतो, ऊर्जा देऊ शकतो. तुमच्या मागे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे, संपूर्ण शिवसेना उभी आहे. त्याच्यामुळे तुम्ही खचून जाऊ नका, विशेषतः व्हायबल होऊ नका. हे तुम्हाला प्रामाणिकपणे मित्र म्हणून माझा सल्ला राहील. त्याच्यामुळे पराभव पराभव असतो, तो मान्य तुम्ही केलेलाच आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता शांत व्हा, शांत राहा. आणि अनेकांची अपेक्षा आहे, संदेश पाटील हा काम करणारा नेता आहे. अनेकांना ते दुःख झालेलं आहे, संदेश पाटील यांचा पराभव कशा प्रकारे होऊ शकतो हे त्यांनी ते गेसच केलं नव्हतं. परंतु ठीक आहे, ज्या गोष्टी राजकारणात झाल्या, त्यांच्या विरोधकांकडून झाल्या, ते विरोधक सक्सेस ठरले. त्याच्यामुळे ते त्यांना देखील त्यांचा देखील दोष नाही आहे. आपणच कुठेतरी कमी पडलो, आपणच कुठेतरी प्रचारात आपल्या काहीतरी आपल्याकडून गडबड झाली, त्याच्यामुळे ते तुम्ही मान्य केलेलं आहे.
ते योग्यच आहे. परंतु आता मात्र तुम्ही जो मेसेज दिलेला आहे की मी पुन्हा उभा राहील आणि पुन्हा एकदा जनतेच्या सेवेसाठी पुन्हा एकदा संवाद दौऱ्याच्या माध्यमातून मी गाव भेटी दौरा करेल आणि लोकांचा विश्वास संपादन करेल, शिवसेना घराघरात पोचवेल आणि जनतेने जरी मला मताच्या रूपाने नाकारलं असलं तरी त्या जनतेने मला भरभरून मतदान केलं, त्यांच्यासाठी माझं दायित्व राहतं, कर्तव्य राहतं. त्या आशेने मी तुमच्या सेवेसाठी पुन्हा एकदा तत्पर आहे. हा मेसेज अनेकांना तुम्हाला देखील बळ देणार आहे. मतदारसंघातली शिवसेनाला आणि मतदारांना हा तुमचा संदेश बळ देणारा ठरेल, इतका चांगला मेसेज तो आहे. त्याच्यामुळे तुम्ही लढलात, जिद्दीनं लढलात, ताकदीनं लढलात, हे कोणच नाकारू शकत नाही आहे. तुमच्या गावाने देखील तुम्हाला चांगलं मताधिक्य दिलेलं आहे, हे देखील मान्य केलं पाहिजे. त्याच्यामुळे ठीक आहे, राजकारणात जय पराजय, यश अपयश हे चढ उतार होत असतात, कायमस्वरूपी आपल्या मनासारख्याच गोष्टी घडतात असं होत नाही. अनेक दिग्गज, जर इतिहास बघितला तर अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला आहे, परंतु खचून न जाता त्या त्या लोकांनी पुन्हा उभारी घेतलेली आहे. आणि तुम्ही तुमच्याकडे ती जिद्द आहे, ती ताकद आहे, ती ऊर्जा आहे, तुम्ही लढणारा नेता आहात. त्याच्यामुळे तुम्ही उद्या काळात नक्कीच उभं राहाल. आणि तुमच्या मागे तरुणांची जी फौज आहे त्या फौजेचा विचार करा आणि कशा प्रकारे संघटना बांधणी करता येईल, कशा प्रकारे तरुणांना रोजगाराच्या बाबतीत पुढे आणता येईल, कशा प्रकारे अधिक विकास कामं गतीने करता येतील, ह्या सगळ्या गोष्टीचा चांगला सकारात्मक विचार कराल तुम्ही, या अपेक्षा मी व्यक्त करतो. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की आत्ता तुम्ही आता फार काय त्या पराभवाच्या चर्चेनंतर कुठेही स्टेटस किंवा कुठेही मेसेजेस आता तुम्ही थांबवा, बस झालं, झालं तेवढं पुरं झालं. त्याच्यामुळे तुम्ही तो पराभव मान्य केलेला आहे, त्या अनुषंगाने तो मान्य करून पुढची वाटचाल तुम्ही सुरू करा. भविष्य तुम्हाला भविष्य, आज जी तुम्ही मशागत केलेली आहे ज्या शेतामध्ये, त्याचं पीक तुम्हाला उद्या काळात नक्की बघायला मिळेल. नक्की तो तुम्हाला पीक तुम्हाला उद्याच्या काळात तुमच्या हातामध्ये येईल, हे कोणच नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे ज्या काय जे विजयी उमेदवार आहेत त्यांना देखील सकारात्मक दृष्टीने त्यांना तुम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत, आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्याकडून चांगल्या सगळ्या कार्याच्या अपेक्षा आपण करू, ते देखील चांगलं काम करतील ही देखील आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे. कारण त्या काय त्या त्या देखील शिक्षित आहेत, चांगलं त्यांच्याकडे देखील व्हिजन आहे. आणि आपण वेट सगळ्यां आपण म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आता वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहा. त्यांना देखील कामाची चांगल्या कार्याची त्यांना शुभेच्छा द्या सातत्याने, त्यांना देखील त्यांच्या हातून चांगलं कार्य काम घडू दे, परंतु विरोधाला विरोध करू नका. आणि सकारात्मक दृष्टिकोनातून तुम्ही तालुका प्रमुख आहात, त्याच्यामुळे तुम्ही जी नैतिक जबाबदारी स्वीकारलेली आहे आपल्या पराभवाची, तिचं देखील कौतुक केलं पाहिजे. त्याच्यामुळे संघटनेच्या पातळीवर, वैयक्तिक पातळीवर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी उद्या काळात करता येतील त्या त्या करा. आणि आता शांत व्हा, जो कौल आहे तो मान्य करा, इतकंच, कारण तुम्हाला भविष्य आहे. व्हायबल होऊ नका. ओके, थांबतो.